Raigad Lok Sabha मतदारसंघ कोणे एकेकाळी काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला, अर्थात शेकापचा बालेकिल्ला. आज इथे राष्ट्रवादीचा खासदार आहे. इथून काँग्रेसचे CD Deshmukh निवडून गेले होते आणि ते देशाचे अर्थमंत्री झाले होते. संयुक्त महाराष्ट्राच्या मुद्द्यासाठी त्यांनी राजीनामाही दिला होता. आज या मतदारसंघात राष्ट्रवादीचा बोलबाला आहे. सुनील तटकरे इथून विद्यमान खासदार आहेत, पण 2014 साली सुनील तटकरेंनीच तटकरेंचा पराभव केला होता. तो कसा? राष्ट्रवादीने इथे बस्तान कसं बसवलं? गेल्या 2 टर्ममधून इथलं राजकारण कसं बदललं? 2024मध्ये काय आहे आशंका आणि अंदाज? जाणून घेऊया रायगड लोकसभा मतदारसंघाचा राजकीय सातबारा. नमस्कार, मी सिद्धेश आणि तुम्ही पाहताय सातबारा लोकसभेचा. सुरुवात करूयात रायगड लोकसभेचा भूगोल जाणून घेण्यापासून. भौगोलिकदृष्ट्या नेमका कसा आहे रायगड लोकसभा मतदारसंघ ते आधी जाणून घेऊयात. रायगड लोकसभेमध्ये विधानसभेचे 6 मतदारसंघ येतात. त्यात पेण, अलिबाग, श्रीवर्धन, महाड, दापोली आणि गुहागर या जागांचा समावेश आहे. रायगडमधून 2014 आणि 2019मध्ये कोण किती मतांनी निवडून आलं ते जाणून घेऊया. 2014 साली शिवसेनेकडून अनंत गीते यांना उमेदवारी मिळाली. गीते यांना 3,96,178 मतं मिळाली, तर राष्ट्रवादीच्या सुनील तटकरे यांना 3,94,068 मतं मिळाली. अवघ्या 2,110 मतांनी तटकरे यांचा पराभव झाला. तर शेकापच्या भाई कदम यांना 1,29,730 मतं मिळाली होती. ही मतं जर तटकरे यांच्या पारड्यात पडली असती तर मोठ्या फरकाने तटकरे यांचा कदाचित विजय झाला असता. यात आणखी एक गंमत अशी की सुनील तटकरेंनीच सुनील तटकरेंचा पराभव केला. कारण 2014 साली सुनील तटकरे यांच्या विरोधात सुनील तटकरे नावाचाच एक उमेदवार उभा होता. या डमी तटकरेंना 9,849 मतं पडली होती. 2,110 मतांनी राष्ट्रवादीच्या तटकरेंचा पराभव झाला होता. डमी तटकरेंना मिळालेली 9,000 मतं जर राष्ट्रवादीच्या तटकरेंना मिळाली असती तर त्यांचा सहज विजय झाला असता. 2019च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या तटकरे यांना 4,86,968 एवढी मतं मिळाली, तर सेनेच्या गीते यांना 4,55,530 एवढी मतं मिळाली. 31,438 मतांनी गीते यांचा पराभव झाला. 2014 आणि 2019 साली राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना अशी लढत होती, पण या दोन्ही पक्षांना नेमकं मतदान किती टक्के झालं तेही पाहूया. 2014 साली शिवसेनेच्या पारड्यामध्ये 40.11% मतं पडली, तर राष्ट्रवादीला 39.89% मतं मिळाली. 2019ला शिवसेनेला 44.42% मतं मिळाली, तर राष्ट्रवादीला 47.49% मतं मिळाली. 2014च्या तुलनेत 2019ला शिवसेनेची टक्केवारी 4 टक्क्यांनी वाढली, पण पराभव झाला. राष्ट्रवादीची टक्केवारी 7.6 टक्क्यांनी वाढली आणि त्यांचा विजय झाला. आता रायगडच्या 6 विधानसभेत कुणाचे किती आमदार आहेत याची ही आकडेवारी बघूयात.
2014 साली रायगडमध्ये भाजपचा एकही आमदार नव्हता, पण 2019 साली त्यांनी खातं उघडलं. त्यांचा एक आमदार इथून निवडून आला. शिवसेनेचे 2014 साली इथं 2 आमदार होते, त्यांची संख्या 4वर पोहोचली. राष्ट्रवादीचा एक आमदार कमी झाला, तर शेतकरी कामगार पक्षाचे 2 आमदार होते. 2019ला त्यांचा एकही आमदार इथून निवडून आला नाही. 2014 साली राष्ट्रवादीसोबत असलेले भास्कर जाधव शिवसेनेत आले आणि 2019 साली धनुष्यबाण चिन्हावरती निवडूनही आले. त्यामुळे इथं शिवसेनेची ताकद आणखी वाढली. 2019, 2022 आणि 2023ला राज्यात राजकीय भूकंप झाले आणि त्यानंतर राज्याची राजकीय समीकरणं बदलली. त्याचे पडसाद रायगडमध्येही पडले. आता 2024 मध्ये काय परिस्थिती आहे ते जाणून घेऊयात. 2022 साली एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केली तेव्हा इथल्या शिवसेनेच्या 4 पैकी 3 आमदारांनी शिंदेंना साथ दिली. गुहागरचे आमदार भास्कर जाधव यांनी ठाकरे गटातच राहण्याचा निर्णय घेतला. अजित पवार यांनी जेव्हा बंड केलं तेव्हा सुनील तटकरे यांनी त्यांना साथ दिली. तेव्हा राष्ट्रवादीच्या एकमेव आमदार अदिती तटकरे ही अजित पवार गटात गेले आणि त्यांना मंत्रिपदही मिळालं. 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर इथे भाजपची फारशी ताकद नव्हती, पण आता इथलं राजकारण 180 डिग्रीने बदललंय. 5 आमदार आणि विद्यमान खासदार हे भाजपसोबत गेले, त्यामुळे भाजपची ताकद इथं चांगलीच वाढल्याचं दिसतंय. या सगळ्यासोबत आणखी काही बेसिक प्रश्न आहेत, त्यांची उत्तरही जाणून घेणं गरजेचं आहे. इथे जो उमेदवार होता तो दुसऱ्या पक्षातून आलेला होता का? उत्तर आहे नाही. उमेदवार दुसऱ्यांदा निवडून आला की पहिल्यांदा? तर अर्थात पहिल्यांदा. युती किंवा आघाडीच्या उमेदवाराला इथं फायदा झाला की तोटा झाला? तर अर्थात आघाडीला फायदा झाला असं दिसतंय. पक्षातील फुटीनंतरचं इथलं राजकारण कसं आहे? तर अर्थात थोडं गुंतागुंतीचं आहे. 2022ला एकनाथ शिंदे आणि 2023ला अजित पवार यांनी बंड केलं, त्यामुळे रायगडमध्येही याचे पडसाद पडले. एकनाथ शिंदेच्या बंडामुळे इथं सर्वाधिक फटका उद्धव ठाकरेंना बसला, कारण 4 पैकी 3 आमदार हे शिंदेसोबत गेले. त्यामुळे उद्धव ठाकरेंची इथली ताकद कमी झाली. राष्ट्रवादीचा खासदार आणि एक आमदार त्यांनी अजित पवारांना साथ दिली, त्यामुळे शरद पवारांना फटका बसलाय. शिंदे आणि अजित पवारांच्या बंडामुळे भाजपची ताकद वाढल्याचं दिसतंय. आता 2024 साली सुनील तटकरे यांनी पुन्हा एकदा लोकसभेची तयारी सुरू केली आहे. अजित पवारांनी जरी भाजपला साथ देण्याचं ठरवलं तरी भाजपच्या इथल्या कार्यकर्त्यांनी सुनील तटकरेंच्या उमेदवारीला विरोध केल्याच्या चर्चा ऐकू आल्या होत्या. लोकसभा निवडणुकीपूर्वी शेकापचे धैर्यशील पाटील भाजपमध्ये आले. पाटीलच भाजपकडून रायगड लोकसभा लढवतील असंही सांगितलं जात होतं, पण अजित पवार गट भाजपसोबत आल्याने भाजपचं हे गणित बिघडल्याचं चित्र आहे. दुसरीकडे ठाकरे गटाकडून अनंत गीते यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. या सगळ्यात अजूनही शेकापने इंडिया आघाडीला पाठिंबा दिलाय. शिवाय शेकापची साथ मिळाल्यामुळे ठाकरे गटाच्या अंगावर मूठभर मांस चढलंय. भरत गोगावले हे शिंदे गटात सामील झालेत, पण त्यांना मंत्रिपद मिळालेलं नाहीये. पण त्यांचे पूर्वीचे राजकीय शत्रू समजले जाणारे तटकरे यांच्या कन्या अदिती तटकरे या भाजपसोबत आल्या आणि त्यांना मंत्रिपदही मिळालंय. त्यामुळे भरतशेठ गोगावले काही काळ नाराज होते अशीही चर्चा होती. त्यात भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांचेही भावी खासदार म्हणून बॅनर झळकले होते.
त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. 2014ला सुनील तटकरेंनीच सुनील तटकरेंचा पराभव केला, पण 2019 साली तटकरेंचा विजय झाला. आता 2024ला पुन्हा तटकरे विरुद्ध तटकरे असा सामना पाहायला मिळणार का? आता रायगडमध्ये ठाकरे गटाची जादू चालणार की तटकरेंना मतदार पुन्हा एकदा साथ देणार, हे येणाऱ्या काळात कळेलच. पण तुम्हाला या सगळ्या राजकीय कलगीतुऱ्यावरती काय वाटतं, कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.